Murlidhar Mohol यांचं बलस्थान काय आहे तर ते कोथरूड मतदारसंघातले आहेत. ते आत्ताच महापौर होते पुण्याचे, महापौर असल्यामुळे त्यांचा चेहरा पूर्ण पुण्याला माहिती झालेला आहे. त्यामुळं मुरलीधर मोहोळ हे पुण्याला जितके परिचित आहेत तितके कदाचित रवींद्र धंगेकर आहेत का हा मुद्दा आहे. असं म्हटलं जायचं की पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात सोपी जर भाजपसाठी कुठली जागा असेल तर ती पुण्याची आहे.
पुण्याची, हां.
पण जसं जसं मतदान जवळ येतंय तसं तसं जी चुरस निर्माण झाली याच्यावरून असं दिसतं की रवींद्र धंगेकरांनी या निवडणुकीमध्ये भाजपला अत्यंत गांभीर्याने काम करायला भाग पाडलेलं आहे आणि ही निवडणूक जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाही.
हम्म.
कोथरूडमध्ये रवींद्र धंगेकरांना फार मुसंडी मारता येणार नाही, पण उलट कसब्यामध्ये मोहोळ मुसंडी मारू शकतात ही त्यांच्या दृष्टीनं मोहोळ्यांच्या बाजूनी ब काय म्हणता येईल जमेची बाजू आहे.
जमेची बाजू आहे.
सर्वाधिक परप्रांतीय मतदार सुद्धा वडगाव शेरीमध्ये आहेत आणि या मतदारांमध्ये मात्र काँग्रेसच्या तुलनेमध्ये किंवा रवींद्र धंगेकरांच्या तुलनेमध्ये भाजपचं पेनिट्रेशन जास्त आहे, कारण त्या लोकांना फक्त नरेंद्र मोदी आणि कमळ ह्या दोनच गोष्टी माहिती आहेत असं गेल्या तीन निवडणुका सांगतात.
हां.
धंगेकर हे परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये यशस्वी झाले की मी कोणीतरी सामान्य वर्गाचा प्रतिनिधी आहे आणि समोरचा प्रतिनिधी हा श्रीमंतांचं प्रतिनिधित्व करतो.
हम्म, हम्म.
वस्तुस्थिती अशी नाही.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आजचा हायपर लोकलचा विषय आहे pune loksabha निवडणूक आणि याविषयी आपल्यासोबत चर्चा करायला आहेत राजकीय विश्लेषक आणि पत्रकार सुकृत करंदीकर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
अं, सर, महिनाभरापूर्वी पुण्यातल्या उमेदवारांची नावं जाहीर झाली. अं, महाविकास आघाडीकडनं काँग्रेसकडनं अं, रवींद्र धंगेकर आहेत अं, आणि महायुतीकडनं बीजेपीचे murlidhar mohol उभे आहेत. आणि जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून धंगेकर की मोहोळ, धंगेकर की मोहोळ असं एक चांगलं वातावरण पुण्यामध्ये क्रिएट झालं. थोडी शांततेत वाटते निवडणूक, पण वातावरण आहे, अंडरकरंट्स आहेत, हे तर मान्य करावं लागेल. पण त्याचबरोबर पुण्यामध्ये दिग्गजांच्या सभा झाल्या, म्हणजे नरेंद्र मोदींच्या झाल्या, devendra fadnavis पण येऊन गेले, इकडनं राहुल गांधींची पण सभा झाली, त्यानंतर आत्ता राज ठाकरेंची सभा होऊन गेली. ओव्हरऑल पुण्यामध्ये काय वातावरण आहे आता?
पुण्यामध्ये असं आहे की कुठलीच निवडणूक खरं तर शांततेच्या वातावरणामध्ये नसते. म्हणजे दोन्ही पक्ष अत्यंत चढाओढीने चुरशीने या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत आणि एक फायदा एवढाच आहे भाजपाच्या बाजून की गेल्या दोन निवडणुका त्यांनी फार मोठ्या मताधिक्याने जिंकलेल्या आहेत.
हम्म.
फार मोठ्या म्हणजे दोन हजार चौदाला जवळपास सव्वा तीन लाख आणि त्याच्यापेक्षा दहा हजार मतांचं जास्त मताधिक्य मिळवत दोन हजार एकोणीस साली गिरीश बापट पुण्यातून विजयी झाले.
बरोबर.
आणि तत्पूर्वीची दोन हजार नऊची सुद्धा जी इलेक्शन होती त्यामध्ये कलमाडी फार मोठ्या फरकाने विजयी झाले असं काही चित्र नव्हतं.
हम्म.
त्यामुळे गेल्या तीन निवडणुकांमध्ये सातत्याने भाजपचा जनाधार एकीकडे वाढत गेला आहे आणि काँग्रेसचा जनाधार हा कमी होत आला आहे. दोन हजार एक चौदाची निवडणूक पुण्याच्या दृष्टीने महत्त्वाची अशासाठी आहे की दोन हजार चौदा नंतरच्या पुण्यातल्या सगळ्या निवडणुका म्हणजे दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक, दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक, दोन हजार सतराची महापालिका निवडणूक या तिन्ही निवडणुका सलग भाजपने जिंकल्या आणि त्या इतक्या मोठ्या फरकाने जिंकल्या की काँग्रेसला कधी नव्हे इतकी हार पुण्यामध्ये पत्करावी लागली.
हम्म.
म्हणजे दोन हजार सतरामध्ये महापालिकेमध्ये भाजपचे शंभरपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आले.
हम्म.
ही अभूतपूर्व कामगिरी भाजपसाठी होती, कारण त्यांची कधीच स्वबळावर सत्ताही आली नव्हती आणि त्यांचे शंभर इतके नगरसेवक पण कधी निवडून आले नव्हते.
हा.
दोन हजार एकोणीस या निवडणुकीमध्ये पण हेच झालं की विधानसभेलाही त्यांनी चांगला विजय मिळवला, लोकसभेलाही चांगला विजय मिळवला. या सगळ्याची गोळाबेरीज अशी आहे की काँग्रेसचा जो पुण्यातला जनाधार होता तो सातत्याने कमी होत आलाय आणि भाजपचा जनाधार हा सातत्याने वाढत गेलाय. आपण जनाधार जेव्हा असं म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की पुण्यातल्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आणि विशेषतः जिथं काँग्रेसचं ब प्राबल्य आहे असं म्हटलं जायचं, तो झोपडपट्ट्यांचा भाग असेल, क त्याच्यानंतर पेठांमधला भाग असेल, इथं देखील भाजपने सातत्याने स्वतःची मतांची टक्केवारी वाढवत नेली.
हम्म.
अपवाद गेल्या वर्षभरापूर्वी झालेली पोटनिवडणूक कसब्यातली, आणि कसब्यातली पोटनिवडणूक ही टर्निंग पॉईंट ठरली.
कसब्यातली, बरोबर.
त्याच्यामुळं आता असं दिसतंय की Congress अतिशय चुरशीनं, Congress म्हणण्यापेक्षाही काँग्रेसचे उमेदवार ravindra dhangekar हे स्वतः अत्यंत चुरशीने निवडणुकीला उतरलेले दिसतात आणि त्यामुळं भाजपला पहिल्या टप्प्यात अत्यंत सहज वाटणारी इलेक्शन किंवा अत्यंत सोपी वाटणारी इलेक्शन आता त्याला एक वेगळं रंगतदार स्वरूप आले असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच कदाचित दोन्ही बाजूनी प्रचारासाठी सगळ्या प्रकारचे म्हणजे राज्यस्तरीय नेते आले, त्यांचे राष्ट्रीय नेते आले, त्याच्यानंतर आता प्रदेश पातळीवरचे नेते पुण्यामध्ये तळ ठोकून आहेत. त्यामुळं दोन्ही पक्षांनी अत्यंत गांभीर्याने ही निवडणूक लढवण्याचं लढवत असं दिसतंय आणि त्यामुळेच शेवटच्या टप्प्यामध्ये जसं जसं मतदान जवळ येतंय तसं तसं निवडणूक ही अत्यंत चुरशीने होताना दिसते.
अ, विधानसभा मतदारसंघांवाईज मला विचारायचं होतं, तुम्ही आता कसब्याचा उल्लेख केलात. अ, ही निवडणुकीचे उमेदवार जाहीर झाल्यानंतर काही ठोकताळे बांधण्यात येत होते की अ, मुरलीधर अण्णांना अ, कोथरूडमधनं इतकं इतकं लीड मिळू शकतं किंवा पर्वती कोथरूड अ, हे बालेकिल्ले आहेत भाजपचे, तिकडनं त्यांना जास्त मताधिक्य मिळू शकतं आणि रवींद्र धंगेकरांनी पोटनिवडणुकीत बाजी मारल्यामुळे कसब्यातनं त्यांना अ, जास्त मतं मिळू शकतात, असे हे सगळे ठोकताळे बांधले जात होते. तर या ठोकताळ्यांबद्दल काय वाटतं, हा एक प्रश्न. आणि त्यालाच जोडून अ, विधानसंघ विधानसभा अ, संघनिहाय अ, काय वातावरण आहे पुण्यात?
आत्ता आपण गेल्या दोन तीन निवडणुकांचा थोडक्यात आढावा घेतला. ठोकताळे सगळे जे आहेत ते आत्तापर्यंत झालेल्या मतदानाच्या आधारे मांडले जातात आणि म्हणूनच गेल्या तीन चार निवडणुका जर पाहिल्या म्हणजे लोकसभेच्या, विधानसभेच्या, महापालिकेच्या, तर असं दिसतं की शहरातल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये भाजपने स्वतःचा पाया विस्तारलेला आहे आणि याउलट काँग्रेसचा पाया कमी होत आलाय.
हम्म. हम्म.
अपवाद मी मगाशी म्हणालो तसं कसब्याची पोटनिवडणूक, पण कसब्यामध्ये सुद्धा जी निवडणूक अत्यंत चुरशीने लढली गेली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा रवींद्र धंगेकरांनी फार मोठा विजय मिळवला असं झालेलं नाही आहे.
हो.
जेमतेम साडे अकरा, अर्थात विजय हा विजय असतो, पण त्यांचं मताधिक्य हे अकरा हजार साडे अकरा हजाराच्या घरामध्ये होतं आणि भाजप पण फार मा-, मागं पडला असं नाही.
हो. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या निवडणुकीनंतरच्या जर प्रतिक्रिया पाहिल्या, उदाहरणार्थ त्यावेळेला अजित पवार हे त्या मविआमध्ये होते, तर अजित पवारांचं त्यावेळेचं वक्तव्य असं होतं की हा विजय पन्नास टक्के हा महाविकास आघाडीचा आणि पन्नास टक्के रवींद्र धंगेकरांचा.
हां. हम्म.
याचा अर्थ असा होता की रवींद्र धंगेकरांची स्वतःची जी काही प्रतिमा आहे त्या मतदारसंघातली, एक तर रवींद्र धंगेकर हे सिनियर नगरसेवक आहेत, चार वेळा नगरसेवक झालेले आहेत, त्याच भागामध्ये कसब्यामध्ये त्यांची राजकीय कारकीर्द फुललेली आहे.
हो.
त्यामुळे त्यांचं स्वतःचं व्यक्तिगत नेटवर्क मोठं आहे आणि कसब्याच्या निवडणुकीमध्ये त्याचा त्यांना खूप मोठा लाभ मिळालेला होता.
हम्म, हम्म.
प्रश्न असा आहे की आता कसब्यातलं त्यांचं जे नेटवर्क आहे ते ते पुणे शहरभर नेऊ शकतात का, पुण्यातल्या साही मतदारसंघामध्ये नेऊ शकतात का?
हम्म.
या उलट मुरलीधर मोहोळ यांचं बलस्थान काय आहे तर ते कोथरूड मतदारसंघातले आहेत. ते आत्ताच महापौर होते पुण्याचे, महापौर असल्यामुळे त्यांचा चेहरा पूर्ण पुण्याला माहिती झालेला आहे. महापौरांची त्यांची कारकीर्द दोन अडीच वर्षाची आणि दुर्दैवाने त्याच वेळेला कोरोनाची लाट होती.
हो.
या सगळ्या काळामध्ये मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर म्हणून पूर्ण पुण्यामध्ये त्यांचं ब्रँडिंग झालं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मुरलीधर मोहोळ हे पुण्याला जितके परिचित आहेत तितके कदाचित रवींद्र धंगेकर आहेत का हा मुद्दा आहे. परंतु कसब्याची पोटनिवडणूक जिंकल्यानंतर रवींद्र धंगेकर हे फक्त पुण्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला माहिती झाले. त्यामुळे तोही मुद्दा त्यावेळेला निकाली निघाला. आता राहिलं प्रत्येक मतदारसंघातलं बलाबल, तर जसं कसब्यामध्ये धंगेकरांची स्वतःची ताकद आहे तशी कोथरूडमध्ये भाजपची ताकद आहे आणि त्याला आता राष्ट्रवादी काँग्रेसची जोड मिळाली आहे.
हां. हो.
म्हणजे अनेक तिथल्या झोपडपट्ट्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं बलस्थान असलेल्या झोपडपट्ट्या आहेत. त्यामुळे दोघांचेही स्वतःचे मतदारसंघ स्वतःची ताकद असलेले आहेत. पण कोथरूडमध्ये रवींद्र धंगेकरांना फार मुसंडी मारता येणार नाही, पण उलट कसब्यामध्ये मोहोळ मुसंडी मारू शकतात ही त्यांच्या दृष्टीनं मोहोळ्यांच्या बाजूनी ब काय म्हणता येईल जमेची बाजू आहे आणि धंगेकरांच्या बाजूने ती कमकुवत बाजू आहे.
जमेची बाजू आहे.
इतर मतदारसंघांमधले वातावरण असंच आहे. वडगाव शेरी असेल, पर्वती असेल, त्याच्यानंतर कॅन्टोन्मेंट असेल, तर हे सगळे मतदारसंघ धंगेकरांच्या बाजूनी किती जातात आणि तिथलं सगळं आत्ताचं जे बलाबल आहे म्हणजे काँग्रेसचे नगरसेवक मुळात कमी आहेत, तरी पण काँग्रेस, शिवसेना आणि इतर त्यांचे जे मित्रपक्ष आहेत हे सगळे मित्रपक्ष त्यांच्याबरोबर किती ताकदीने उतरतात, धंगेकरांचं स्वतःचं नेटवर्क या भागामध्ये किती आहे याचा काही आत्ता अंदाज येत नाही आहे.
हम्म.
उलट बाजूने असं आहे की भाजपची ताकद या सगळीकडं अजित पवार त्यांच्याबरोबर गेल्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नगरसेवक आणि भाजपचे नगरसेवक यांची ताकद शहरामध्ये धंगेकरांच्या तुलनेमध्ये जास्त दिसते. त्यामुळं धंगेकरांना मतदारांपर्यंत पोहोचणं आणि ॲक्च्युली आता मतदानाला काही तास उरलेले असताना मतदार मतदान केंद्रापर्यंत घेऊन येणं यासाठी जी यंत्रणा उभी करायला लागते याच्यामध्ये असं दिसतं की मोहोळ यांचं पारडं आता धंगेकरांपेक्षा जड आहे.
हम्म. ओके. सर, मी जेव्हा ग्राउंडवर फिरत होतो पुण्यातल्या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघामध्ये, तिथे एक गोष्ट माझ्या निदर्शनास आली की ही निवडणूक क्लासेसमध्ये विभागली गेली, वर्गांमध्ये विभागली गेल्यासारखं चित्र होतं. म्हणजे आहेरे वर्ग किंवा तथाकथित उच्च उच्च जातींचे वर्ग जे आहेत सगळे, अप्पर क्लास जे आपण म्हणतो ते मोहोळांच्या बाजून आणि नाहिरे वर्ग जे तथाकथित लोअर क्लासचे आहेत ते धंगेकरांच्या बाजून, असं एक परसेप्शन तयार होताना मला दिसलं प्रचारांमधनं सुद्धा आणि ग्राउंडवर गेल्यावर लोकांशी बोलल्यानंतर सुद्धा. याबाबत तुमचं निरीक्षण नेमकं काय? खरंच हे असं वर्गांवर विभागली गेली निवडणूक?
असं परसेप्शन तयार झाल्याचं तुम्हाला वाटलं यातच धंगेकरांचं यश आहे, कारण वस्तुस्थिती तशी नाही आहे. धंगेकर सुद्धा अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेले आहेत, मोहोळ सुद्धा अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेत.
हम्म.
मोहोळ यांची पार्श्वभूमी पण पुणे जिल्ह्यातला ग्रामीण भाग आहे, ते मुळशी तालुक्यातून आलेत.
हम्म.
धंगेकर दौंड तालुक्यातून आलेले आहेत. मोहोळ यांचे वडील कुठल्या तरी बँकेमध्ये शिपाई म्हणून काम करत होते.
हम्म.
धंगेकरांची पार्श्वभूमी आर्थिक राजकीय त्यांनाही काही पार्श्वभूमी नाही. त्यामुळे दोघंही खरं तर एकाच पार्श्वभूमीतून आलेले आहेत.
हम्म.
म्हणजे दोघांपैकी कुणीही असं नाही की हा गरीब आहे आणि तो श्रीमंत आहे, असं चित्र खरं तर नाही आहे.
हम्म.
दोघंही राजकारणामध्ये गेले वीस तीस वर्ष राजकारणामध्ये, सक्रिय राजकारणामध्ये आहेत.
हम्म. हम्म.
दोघांचेही एकमेकांवरती आरोप आहेत की दोघांचेही बिल्डरांशी संबंध आहेत.
हो.
आत्ताच उलट वक्फ आत्ताच एक वक्फ बोर्डाची केस बाहेर आली, त्याच्यामध्ये असं दिसलं की रवींद्र धंगेकरांनी तिथल्या काही स्थानिक बिल्डरांच्या मदतीने काही व्यवहार केले ज्याच्यावरती वक्फ बोर्डाने आक्षेप घेतले.
हो.
त्यामुळं आहेरे आणि नाहेरे वर्गाचा हा संघर्ष खरं तर नाही आहे. पण ज्या अर्थी तुम्हाला हा प्रश्न विचारायचा वाटला याचा अर्थ असा आहे की धंगेकर हे परसेप्शन क्रिएट करण्यामध्ये यशस्वी झाले की मी कोणीतरी सामान्य वर्गाचा प्रतिनिधी आहे आणि समोरचा प्रतिनिधी हा श्रीमंतांचं प्रतिनिधित्व करतो.
हम्म.
वस्तुस्थिती अशी नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की परंपरेने असं मानलं जातं की झोपडपट्ट्यांचा जो भाग आहे इथं काँग्रेसचं बऱ्याचपैकी वर्चस्व आहे, बलस्थान आहे. पण हे चित्र आज राहिलेलं नाही आहे.
ओके.
मगाशी आपण म्हणालो की झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा असेल किंवा पेठांमध्ये जो पुण्याचा जुना भाग आहे पेठा पेठवस्तीचा, इथं सुद्धा भाजप बऱ्यापैकी त्यांनी आता गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये स्वतःची ताकद वाढवली आहे.
हां. हम्म.
त्यांचे तिथून नगरसेवक निवडून येतात, त्यांचे आमदार निवडून येतात, सगळ्या निवडणुकांमध्ये त्यांना तिथून मतं मिळत आहेत. त्याच्यामुळं ही मला वाटतं की हे धंगेकरांसाठी एक धोक्याची घंटा आहे की त्यांना जर असं वाटत असेल की आपला हा जो सगळा झोपडपट्ट्यांचा आणि पेठांचा भाग हा आपला बल बालेकिल्ला आहे आणि इथून आपल्याला सगळे सगळी जी काही रसद आहे तिथून मिळणार आहे, असं जर या भ्रमात जर ते असतील तर मला वाटतं त्यांच्यासाठी मोठी चूक ठरेल, कारण तसं चित्र नाही आहे.
हां.
आणि दुसऱ्या बाजूला धंगेकर मोठ नाहिरे आहेरे वर्गामध्ये नाहीत असंही मानण्याचं कारण नाही, कारण काँग्रेसची स्वतःची एक ताकद जी आहे पुण्यातली ती गेल्या अनेक निवडणुकांमध्ये कायम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे साधारणपणे अडीच तीन लाखाचं जे पुण्यातलं मतदान आहे हे कसलीही निवडणूक असली तरी काँग्रेसच्या पदरात पडतं. त्यामुळे उमेदवार कुणी असो, निवडणूक कुठ कुठलीही असो, तर तो जो मताचा टक्का आहे तो Congress नेहमीच मिळवतो. त्यामुळं आहेरे आणि नाहेरे हा खरं तर हा निवडणुकीचा मुद्दा नाही आहे.
हम्म.
दोन्ही बाजूला सगळ्या प्रकारचे लोक, सगळ्या प्रकारचे प्रतिनिधित्व आहे. मध्यमवर्गीय आणि असं म्हणता येईल की परप्रांतीय जे प्रामुख्याने वडगाव शेरी हा पुण्यातला सर्वाधिक मतदारसंघ असलेला मतदारसंघ आहे.
हो.
आणि वडगाव शेरीमध्ये दुसरं वैशिष्ट्य असं आहे की सर्वाधिक परप्रांतीय मतदार सुद्धा वडगाव शेरीमध्ये आहेत.
हां.
आणि या मतदारांमध्ये मात्र काँग्रेसच्या तुलनेमध्ये किंवा रवींद्र धंगेकरांच्या तुलनेमध्ये भाजपचं पेनिट्रेशन जास्त आहे, कारण त्या लोकांना फक्त नरेंद्र मोदी आणि कमळ ह्या दोनच गोष्टी माहिती आहेत असं गेल्या तीन निवडणुका सांगतात. यंदा काय होईल आपल्याला ते चार तारखेला कळेल, पण आत्तापर्यंतचं चित्र असं आहे की मोठ्या संख्येने परप्रांतीय असणाऱ्या वडगाव शेरीतला जो मतदार आहे हा प्रामुख्याने भाजपचा पाठीराखा राहिलेला आहे.
हम्म. हम्म. काय? हां. तुम्ही सर आता म्हणालात की हे परसेप्शन बिल्ड करण्यामध्ये आहेरे नाहिरेचं त्यांना यश मिळालं, पण त्याचा फायदा होताना दिसतोय का तुम्हाला, की होईल याच्यामध्ये काय वाटतं?
मी आत्ताच म्हणालो की तसं फायदा फार एक एक एकतर्फी होईल असं मला वाटत नाही, कारण भाजपही तितक्याच ताकदीने ह्या सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचलेला आहे.
हम्म, हम्म,
आता मुद्दा एवढाच आहे की आत्ता जे सगळ्या राष्ट्रीय स्तरावरती किंवा सगळ्या माध्यमांमधून, सगळ्या प्रचारामधून एक प्रकारची नाराजी केंद्र सरकारबद्दल किंवा मोदींच्या नेतृत्वाबद्दल क्रिएट करण्याचा प्रयत्न होतोय, तर त्याचा फायदा कितपर्यंत होतो हे आपल्याला आत्ता जज करणं अवघड आहे.
हम्म. हम्म, हम्म. ओके. सर, पुढे जाताना मला विचारायचं होतं की ravindra dhangekar Congressकडनं आहेत. Congressचा जो वोटर बेस आहे, वंचितचा पण साधारणपणे तोच वोटर बेस असताना दिसतो किंवा एम I am पण मत निवडणुकीमध्ये उतरले, वसंत मोरे फॅक्टर, त्यानंतर एम I am factor, हा सगळा विचार करता रवींद्र धंगेकरांना त्यांच्या दोघांमुळे फटका बसू शकतो का?
सुरुवातीला असं वाटलं होतं की पुण्यातली लढत ही खरं तर तिरंगी होईल. त्याचं कारण असं होतं की रवींद्र धंगेकर पण महापालिकेतून पुढे आलेलं नेतृत्व आहे.
हम्म, हम्म. हो
आता हे सर्व एक एका पावलाने ते सगळ्यांच्या पुढे आहेत, कारण ते पोटनिवडणूक जिंकून आमदार झाले, पण त्यांची सगळी जी कारकीर्द ती प्रामुख्याने महापालिकेतली आहे.
हो.
murlidhar mohol हे सुद्धा महापालिकेतलं नेतृत्व आहे. वसंत मोरे हे सुद्धा नगरसेवक होते महापालिकेमध्ये. त्यामुळे तिघंही एकाच मैदानातून लोकसभेच्या मैदानामध्ये आलेले नेते आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे सुरुवातीला असं वाटलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रवींद्र धंगेकर हे तीन पक्ष बदलून आज Congressमध्ये आलेत. वसंत मोरे ज्या पक्षामध्ये होते त्याच पक्षामध्ये धंगेकर होते मनसेमध्ये, त्यामुळे ते मनसे सोडून वंचितमध्ये आले.
हो हो हो.
त्यामुळे या दोघांचे व्होट बँक साधारणपणे एकत्र होती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि murlidhar mohol हे सुद्धा एका हिंदुत्ववादी मानल्या जाणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे या तिघांची सुरुवात जी आहे ती हिंदुत्ववादी मतदारांचा पाठिंबा घेऊनच झालेली आहे.
बरोबर.
त्यामुळं या तिघांचं सुरुवातीचं जे काय म्हणता येईल त्याला पाठीराखे होते ते बऱ्यापैकी सगळे एकाच बाजूचे एकाच विचारधारेचे असणारे होते. पण आता या तिघांचे तीन पक्ष आहेत, त्यामुळं सुरुवातीला असं वाटलं होतं की या तिघांमध्ये तिरंगी लढत पुण्यामध्ये होईल.
हम्म, हम्म.
परंतु गेल्या काही दिवसामधलं जर वातावरण पाहिलं तर वसंत मोरे थोडेसे प्रचारामध्ये आपल्याला मागं पडल्याचं दिसतं, कारण त्यांच्या बाजूनी पुण्यामध्ये एकही जाहीर सभा अजूनपर्यंत मोठी कोणी घेतली नाही.
हम्म.
प्रकाश आंबेडकरांनी पुण्यामध्ये एक प्रचार पत्रकार परिषद घेतली, पण त्यांच्या प्रचारामध्ये असं कोणी मोठे नेते कोणी सभा घेतल्यात असं काही जाणवलं नाही. त्या उलट भाजप आणि Congress या दोघांच्याही राहुल गांधी, नरेंद्र मोदी, आता आपण सगळ्यांची नाव घेतली तर इथपासून ते अगदी नाना पटोले, चंद्रशेखर बावनकुळे, अजित पवार, devendra fadnavis, शरद पवार अशा सगळ्यांच्या सभा झाल्या, अनेकांनी बैठका घेतल्या.
हो. सगळे येऊन गेले.
त्यामुळं त्या बाजूनी जितका प्रचाराचा जोर आहे तितका वसंत मोरे यांच्या बाजूने दिसत नाही.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं एम I am सुद्धा सुनके यांच्यासाठी ओवेसींची सभा पुण्यात होणार असं सांगितलं जात होतं, पण ती सभा शेवटपर्यंत झाली नाही.
हम्म.
त्यामुळे असं दिसतं की आता या दोघांमध्ये स्पर्धा जी आहे ती तिसरा नंबर कोण घेईल अशी स्पर्धा मला दिसते, की म्हणजे वंचित आणि एम I एमचे उमेदवार ते पहिल्या दोन उमेदवारांशी स्पर्धा करतील असं चित्र आजचं नाही.
हां, हां, हां. ओके. मला आणखीन एक, राज ठाकरेंची सभा झाली काल पुण्यामध्ये, खूप गाजेल असं वाटत होतं, मनसे फॅक्टर फार वर्क होईल असं पुण्यात म्हणतायत आणि राज ठाकरेंच्या सभामुळे त्याला आणखीन ट्रिगर मिळू शकतो असंही म्हटलं जात आहे. राज ठाकरेंच्या सभेचा इम्पॅक्ट किती पडू शकेल या निवडणुकीवर आणि मनसे फॅक्टर बीजेपीला कसा मदत करू शकेल इथे?
मनसे फॅक्टर असं जेव्हा म्हणतो आपण तेव्हा आपल्याला आधार कशाचा आहे तर दोन हजार सतराची महापालिका निवडणूक.
बरोबर.
त्या निवडणुकीमध्ये मनसेला एक साधारणपणे सव्वा दोन लाख मतं पुण्यामध्ये मिळालेली होती आणि त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की मनसेची एक साधारणपणे दोन सव्वा दोन लाख मतं या पुण्यामध्ये आहेत.
हम्म, हम्म.
किंवा त्याच्या आधी दोन हजार एकोणीसमध्ये मनसेच्या रणजित शिरोळे सॉरी दोन हजार नऊमध्ये रणजित शिरोळेंनी इलेक्शन लढवलं होतं, त्याच्यामध्ये त्यांना जवळपास पंच्याहत्तर हजार मतं मिळालेली होती लोकसभेला.
हम्म, हम्म. हो.
त्यामुळे साधारण महापालिकेला दोन सव्वा दोन लाख, लोकसभेला साधारण एक पाऊण लाख एक लाखाची मतं त्यांना आहेत असं मानलं जातं.
हम्म.
आता कालच्या सभेचा परिणाम मनसेच्या मनसे सैनिकांवरती होईल का तर नक्कीच होईल, पण त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त राज ठाकरेंनी जी काल उघडपणे हिंदुत्ववादी भूमिका घेतली, फतवा काढणं वगैरे ही भाषा, त्याचा पार्श्वभूमी काय होती, तर गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यातल्या काही धर्मस्थळांमध्ये काही धर्मगुरूंनी विशिष्ट धर्माच्या अमुक पक्षालाच मतदान करा आणि अमुक पक्षाच्या पाठीमागे राहा असा फतवा काढला आणि त्याचे व्हिडिओ फार मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यात सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले आणि त्याची दखल जाहीरपणे राज ठाकरे यांनी घेतली.
फतवा काढलाय. हम्म. व्हायरल झालं, बरोबर.
आणि त्याच्यामुळं असं दिसतंय की फक्त मनसेच नाही तर जो हिंदुत्ववादी मतदार आहे पुण्यामधला किंवा जो ज्याला हिंदुत्ववादी विचारधारेबद्दल आस्था आहे असा सर्वच मतदार जो आहे तो राज ठाकरे यांच्या भाषणामुळे मतदानाला मोठ्या प्रमाणात बाहेर पडेल.
ओके.
विशेषतः जुने शिवसैनिक सुद्धा जे आहेत पुण्यातले, यांना सुद्धा राज ठाकरेंची भाषा आवडणारी, पचणारी, रुचणारी आहे. ते सुद्धा मतदार मोठ्या प्रमाणामध्ये कदाचित या भाषणामुळं त्याचा जो आता प्रसार सोशल मीडियातनं सुरू झाला आहे लगेच कालपासून, तर त्याच्यामुळे हे सगळे लोक मतदानाला बाहेर पडतील आणि त्याचा फायदा भाजपला होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म. सर, ओव्हरऑल या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातलं चित्र आपण बघितलं तर बऱ्याच ठिकाणी स्थानिक मुद्दे इम्पॉर्टंट ठरताना दिसत आहेत. स्थानिक मुद्द्यांवर लोक मतदान करताना किंवा त्यांचा कल स्थानिक मुद्द्यांकडे आहे असं दिसतंय. पुण्यात नेमकी निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर होणार आहे? कारण का आपण मगाशी वरती चर्चा करत असताना सुद्धा मी तुम्हाला विचारलं होतं की नगरसेवक, नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या लेवलवरचे जे मुद्दे आहेत ते जास्त चर्चेत येताना दिसत आहेत. तर देशपातळीवरचे मुद्दे किंवा खासदारकीच्या लेवलचे मुद्दे, या मुद्द्यांवर निवडणूक जाईल की स्थानिक मुद्द्यांवरच लोक अडून राहतील या निवडणुकीला, काय वाटतं?
आता आपण म्हणालो जसं की तिन्ही उमेदवार जे प्रमुख आहेत ते सगळे महापालिकेतनं आता लोकसभेच्या रिंगणामध्ये आले, त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांची जी पार्श्वभूमी ती त्यांच्या प्रचारामध्ये डोकावणार आणि मतदारांच्याही प्राथमिक अपेक्षा त्यांच्याकडे त्यांच्याकडे आतापर्यंत ते नगरसेवक महापौर म्हणून पाहत आले, त्यामुळे स्वाभाविकपणे ते त्या त्या बाबतीतले प्रश्न उपस्थित करत असतील तर ते त्याला उत्तर देणार, त्यामुळे त्याचं प्रतिबिंब निश्चितपणे एकूणच जाहीरनाम्यामध्ये प्रचारात उतरतं.
हो. हम्म. हम्म. हम्म.
दुसरी प्रमुख गोष्ट अशी आहे की जवळपास गेले वर्षभर पुण्याच्या महापालिकेच्या निवडणुका होऊ शकलेल्या नाहीयेत आणि त्याच्यामुळं एक ते जे सगळे प्रश्न साचलेले आहेत, ते जे मुद्दे लोकांच्या मनात आहेत ते आता या निवडणुकीच्या मत निमित्ताने लोक मांडतायत आणि त्याची दखल उमेदवारांना घेणं भाग पडतंय.
हो. हम्म. बरोबर.
त्यामुळेच अगदी स्थानिक मुद्दे जे आहेत, रस्त्यांचे असतील, सार्वजनिक वाहतुकीचे असतील, तर असे अनेक मुद्दे हे प्र प्रचारामध्ये दोन्ही बाजूनी ऐरणीवरती येताना दिसतात.
हो.
खरं तर या सगळ्या मुद्द्यांचा थेट लोकसभेच्या इलेक्शनशी, केंद्रातल्या सत्तेशी काही संबंध नाही आहे. हे सगळे मुद्दे राज्य सरकारशी संबंधित आहेत, पुणे महापालिकेशी संबंधित आहेत.
हम्म.
पण मला असं वाटतं की महापालिकेची निवडणूक न झाल्यामुळं नागरिकांच्या मनामध्ये ज्या अपेक्षा साठून राहिलेल्या आहेत त्या आता कुठेतरी बाहेर पडतात आणि त्याला एक व्यापक स्वरूप येतं.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तिन्ही उमेदवार महापालिकेचे असल्यामुळं ते त्या प्रत्येक गोष्टीशी अगदी जवळून त्यांना ते सगळे प्रश्न माहिती आहेत, मुद्दे माहिती आहेत, त्यामुळे ते त्यांना उत्तर देण्यामध्ये त्यांनाही अगदी उत्स्फूर्तपणे ते उत्तर देऊ शकतात.
हम्म. माहिती आहे.
याच्या पलीकडे याला काही फार महत्त्व असं मला वाटत नाही. पण एक मात्र खरं आहे की भाजपला जी निवडणूक नॅरेशन तयार करायचं होतं की मोदी विरुद्ध गांधी, तर हे नॅरेशन तयार करण्यामध्ये थोडंफार अपयश आले असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. हो.
स्थानिक मुद्देही काही ठिकाणी जास्त वरचढ ठरतायत. पण पुण्यातलं पुन्हा पुन्हा असं आहे की पुण्यातला मतदार हा सुज्ञ मतदार आहे, जाणकार मतदार आहे. आपण कुठल्या निवडणुकीला मतदान करतो हे त्याला माहिती आहे.
माहिती आहे.
त्यामुळे मतदानाला जाताना तो निश्चितपणे या गोष्टीचा विचार करेल की आपली ही लोकसभेची निवडणूक आहे, ही कुठली पोटनिवडणूक नाही आहे, ही कुठली विधानसभेची निवडणूक नाही आहे, कुठली महापालिकेची निवडणूक नाही आहे. आपल्याला देशाचं सरकार निवडायचं आहे, आपल्याला पंतप्रधान निवडायचं आहे.
हो.
त्यामुळं आपल्यासमोर दोन ऑप्शन आहेत, कुठले ऑप्शन आहेत, कुठला नेता आहे याचा विचार ते नक्कीच मतदानाला जाताना करतील. कारण हे पुणे हे एक आपण म्हणतो की सुशिक्षित नागरिकांचं शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, तर याचा परिणाम निश्चितपणे पुण्यामध्ये होतो. कारण दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चौदाला पण असंच दिसलं होतं. दोन हजार चौदाला सोडून एक अपवादात्मक निवडणूक होती, त्यावेळेला मोदींची लाट होती.
हो.
पण दोन हजार एकोणीसला सुद्धा असे अनेक मुद्दे होते की ज्याच्यावरती चर्चा झाली पुण्यामध्ये, स्थानिक मुद्द्यांपासून ते अगदी राष्ट्रीय मुद्द्यांपर्यंत. पण ॲक्च्युली मतदान झाल्यानंतर मताधिक्य जेव्हा समोर आलं तेव्हा असं दिसलं की पुणेकरांनी राष्ट्रीय मुद्द्यांना महत्त्व दिलं हे मतदानातून दिसलं.
हम्म.
त्यामुळे आता देखील असं झालं तर फार आश्चर्य वाटणार नाही.
सर, शेवटचा प्रश्न, ऑब्व्हियस प्रश्न, कोणाचं पारडं जड आहे? मुरलीधर मोहोळ, ता वसंत तात्या की रवींद्र धंगेकर?
याचं एका वाक्यात उत्तर आहे की भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड आहे. याचं कारण असं की पुण्यातले सहा विधानसभेचे मतदारसंघ, सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत, महायुतीचे आमदार आहेत.
हम्म. हो.
पुण्यामध्ये सर्वाधिक नगरसेवक शंभरच्या पेक्षा जास्त हे आता महायुतीकडे आहेत.
हम्म.
त्यामुळे कागदावरचं जे बलाबल आहे हे सगळ्यात सर्वाधिक बलाबल जे आहे ते भारतीय जनता पक्षाच्या पारड्यामध्ये. त्यामुळे स्वाभाविकपणे असा विचार केला आणि गेल्या दोन निवडणुकांचा जर आपण मताधिक्याचा विचार केला, प्रत्येक विधानसभेतलं मत मतदान लक्षात घेतलं तर या सगळ्याच्या आधारे जर बोलायचं झालं तर एका वाक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं पारडं जड आहे. पण रवींद्र धंगेकर यांनी या निवडणुकीत निर्माण केलेली चुरस लक्षात घेतली तर भाजपने किंवा महायुतीला गाफील राहावं अशी अजिबात स्थिती नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळेच प्रचारामध्ये इतकी रंगत आल्याची दिसते किंवा चुरस निर्माण झाल्याची दिसते. हे रवींद्र धंगेकर यांचं व्यक्तिगत यश आहे की त्यांनी ही निवडणूक जी एकतर्फी वाटत होती किंवा असं म्हटलं जायचं की पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात सोपी जर भाजपसाठी कुठली जागा असेल तर ती पुण्याची आहे.
पुण्याची, हां.
पण जसं जसं मतदान जवळ येतंय तसं तसं जी चुरस निर्माण झाली याच्यावरून असं दिसतं की रवींद्र धंगेकरांनी या निवडणुकीमध्ये भाजपला अत्यंत गांभीर्याने काम करायला भाग पाडलेलं आहे आणि ही निवडणूक जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाही असं त्यांनी प्रचारामधून दाखवून दिलंय.
हम्म.
अर्थात निकाल अजूनही भाजपसाठी अनुकूल लागेल अशी स्थिती पुण्यामध्ये आहे, पण भाजपला शेवटच्या क्षणापर्यंत गाफील राहता येणार नाही.
हम्म.
त्यांना ज्या बल ज्या भागामध्ये त्यांना असं वाटतं की हे आपले मतदार आहेत, जास्तीत जास्त मतदार त्यांचं करून घेणं हे त्यांच्यासाठी अवघड असेल, कारण आता दोन दिवसाच्या सुट्ट्या आहेत मध्ये आणि अनेक ठिकाणी असं दिसलंय की एकूणच मतदानाचा टक्का महाराष्ट्रातला घटतोय आणि विशेषतः सुट्ट्यांच्या नंतरचा दिवस मतदानासाठी असल्यामुळं भाजपसाठी ते आव्हान असेल की आपला मतदार जास्तीत जास्त मतदानासाठी बाहेर काढणं अनुकूल असणारा.
हो. घडतोय. हम्म.
तसंच रवींद्र धंगेकर यांच्यासाठी पण ते आव्हान आहे, कारण रवींद्र धंगेकर यांना जे वाटतं की आपला ज्या भागामध्ये आपला किंवा काँग्रेसचा फार मोठा प्रभाव आहे तिथले मतदार जास्तीत जास्त मतदानाला येतील याची काळजी धंगेकरांना घ्यायला लागेल.
हो. हम्म.
त्यामुळे मला वाटतं की शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक आली असताना आता शेवटी कोण कुणाचे मतदार मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होतं त्याच्यावरती विजयाची विजय कोणाचा होणार आणि मतांमधला फरक किती राहणार हे अवलंबून असेल.
त्याच्यावर.
पुणेकरांची निवडणूक आहे, पुणेकर मतदान करणार आहेत, ते सुज्ञ आहेत, त्यांना काही वेगळं सांगायची गरज नाहीये. पण ही चर्चा तुम्हाला आवडली असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. तुमचे मुद्दे आणखीन काय काय आहेत पुण्याच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भाने तेही आम्हाला सांगा. आणि निवडणुकीला जास्तीत जास्त लोकांनी जाऊन मतदान करावं हे पॉलिटिक्सकडनं आवाहन आहे तुम्हा सगळ्यांना. आणि जाता जाता सर तुमचेही खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ काढून आलात, एवढी छान चर्चा झाली पुण्याच्या लोकसभेच्या निमित्ताने.
धन्यवाद.
आपण पुन्हा भेटतच राहू वेगवेगळ्या विषयांवर.
धन्यवाद.
तोवर तुम्हालाही एक सांगायचं आहे, असं आम्हाला कळलंय की तुम्ही बघताय व्हिडिओ भरपूर प्रमाणात पण सबस्क्राईब करत नाही आहात, तर ते पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा, कारण का अशा भारी चर्चा तुम्हाला पॉलिटिक्सवर कायमच ऐकायला मिळत राहणार आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असता तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.